केंद्राचं बजेट आज सादर झालं. या बजेटमधून शेतकऱ्यांच्या हातात काही लागलेलं नाहीये. आमची शेतकऱ्यांची मागणी आहे की शेतीमालाला उत्पादन खर्चाच्या 50% नफा या सूत्रानुसार आम्हाला भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी. ते सोडून सरकार सगळं करतं. जसं की आता त्यांनी सांगितलं की तेल बियाणं आणि कडधान्यांना प्रोत्साहन आम्ही देणार आहे. एका बाजूला प्रोत्साहनाची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला डाळी आयात करायच्या, तेल आयात करायचं आणि तेल बियांचे भाव पाडायचे. हा उद्योग सरकार सातत्यानं करत आहे. शेतीमालाला भाव मिळण्याच्या अनुषंगानं या अर्थसंकल्पामध्ये काही झालेलं नाहीये. शेतकऱ्यांना एकदा संपूर्ण कर्जमुक्त केलं पाहिजे, सिंचनाच्या सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजे 100%, पूर्ण वेळ वीज उपलब्ध करून दिली पाहिजे आणि शेतमालाला उत्पादन खर्चाच्या आधारित 50% नफाप्रमाणे भाव देण्याच्या अनुषंगानं काही तरतूद केलेली नाहीये. नवं तंत्रज्ञान ज्याच्यावर बंदी आहे, जसं की मॉडिफाईड सोयाबीन आपण ज्याला म्हणतो, जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन, त्याला परवानगी आपल्या देशामध्ये दिली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी होती. या संदर्भात कुठलीही तरतूद या अर्थसंकल्पामध्ये दिसून येत नाही. त्यामुळे फक्त हेडलाईन मॅनेजमेंट करण्यासाठी मोठमोठ्या घोषणा या अर्थसंकल्पामध्ये केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये पेपरमध्ये आणि टीव्हीमध्ये मोठ्या बातम्या होतील, पण प्रत्यक्षात लोकांच्या, शेतकऱ्यांच्या हातात काही पदरात पडेल असं काही या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही.
संपर्क करा.